हे बघा, एकत्र सर्वजण निघाले आहेत. विद्युत रोषणाई केलेली आहे आणि त्याचबरोबर आलेले भाविक भक्तांना सर्वजण दर्शन. सर्व आता हे प्रसाद आहे तो देवीला दाखवला जाणार आहे. हे बघा. तर मित्रांनो, हीच आहे ती बस जी दादाने स्वतःच्या स्वखर्चाने आणि स्वतः सजवलेली आहे. बघा किती भारी वाटते बघा. रात्रीच्या वेळी अजून भारी वाटते ना, रात्रीच्या वेळी अजून भारी वाटते ना बघा. आणि आपण दरवर्षी ह्याने दादाने सजवलेल्याच बसने आपण डायरेक्ट जातो. हे बघा, सुंदरशी सजवलेली आहे आणि साईडला पण लायटिंग सोडलेली आहे, ते आपल्या रात्रीच्या वेळी क्लिअर दिसेल बघा. तर नमस्कार मित्रांनो, आपण दरवर्षी ज्या अनिल दादाच्या बसने येतो त्याने सुंदर अशी ही बस सजवलेली होती. त्याचबरोबर आता आपण बरोबर जो कणकवलीचा डेपो आहे तिथे आपण पोहोचलो. आता मंदिराच्या परिसरामध्ये आपण जाऊ, त्यानंतर विविध प्रकारची जत्रामध्ये दुकानं तर आलीच, गर्दी सारी आपल्याला बघायला भेटणार आहे. आतमध्ये देवीचं दर्शन का अलाउड नाही कोणालाच, त्याच्यामुळे आपण मंदिर बघूया आणि संपूर्ण ही आंगणेवाडी जत्रा काय असते ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलचे मित्रांनो कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आता आपण मंदिराच्या परिसरामध्ये जाऊया आणि बघूया ही आजची जत्रा. मित्रांनो, आता आपण जत्रा बघत बघत ना आपण मंदिराजवळ चाललोय आणि इकडे बघा मोठमोठी दुकानं आहेत. सगळ्या प्रकारची दुकानं आपल्याला बघायला भेटणार आहे बघा.
अगरबत्ती
आंगणेवाडी अशी एक जत्रा आहे ना तिथे सगळ्या प्रकारचे आपल्याला ना दुकानं बघायला भेटतात आणि खरेदीसुद्धा आपल्याला काही गोष्टी ज्या गरजेच्या असतात त्या आपल्याला खरेदी करता येतात. आणि
वैभव वांगणे, जर आपण आवाज ऐकत असाल तर तात्काळ पोलीस नियंत्रण कक्षाशी संपर्क साधायचा आहे.
रस्त्याच्या दोन्ही साईडला ना दुकानच दुकान आहे आणि गर्दी जरा कमी आपल्याला बघायला भेटते.
पण आवाज ऐकत असाल तर तात्काळ नियंत्रण कक्षाशी संपर्क साधायचा आहे.
मोठमोठे हॉटेल सुद्धा आहेत बघा.
पोलीस निरीक्षक कक्षाच्या इथे संपर्क साधायचा आहे. आपली फॅमिली आपली वाट पाहत आहे.
हा नमस्कार. या साईडला बरोबर आता 8 वाजत आले आहेत, पण आपल्याला यावर्षी एवढी काय गर्दी आपल्याला बघायला भेटत नाही. तर मित्रांनो दर्शनाच्या रांगा बघा आणि समोर सुंदर असं सजवलेलं मंदिर आहे बघा, विद्युत रोषणाई केलेली आहे. तर मित्रांनो बरोबर बाहेर सुद्धा दर्शनाच्या रांगा लागल्यात बघा. आता आपण मुखदर्शन घ्यायला चाललो आहे, पण त्याआधी इथल्या दर्शनाच्या रांगा बघूया. बघा तो मुखदर्शन घेण्यासाठी सुद्धा हे बघा वरच्या साईडला सर्व भाविकांची गर्दी आहे. हे बघा वरच्या साईडला सुद्धा मुखदर्शन जर आपल्याला घ्यायचं असेल ना तर आपण वरच्या साईडला समोरून जो गेट आहे तिथून आपण येऊ शकता. आणि इथून बघा आपल्याला समोरून जर दर्शन घ्यायचं असेल खालून तर खालच्या साईडने ज्या दर्शनाच्या रांगा आहेत तिथून आपण घेऊ शकतो. हे बघा बघा भाविकांची गर्दीच आपल्याला बघायला भेटते बघा. आणि वरून जे दर्शन घेत आहेत ते मुखदर्शन घेत आहेत, डायरेक्ट देवीचं मुखदर्शन. आणि इथून घेत आहे ते समोरून घेत आहे, जिथून गाभाऱ्यातून आपल्याला देवी दिसेल. इथून विद्युत रोषणाई केलेली आहे आणि त्याचबरोबर आलेले भाविक भक्त सर्वजण दर्शन घेत आहेत. आणि पूर्ण प्रॉपर आपल्याला मंदिर दिसतंय बघा, विद्युत रोषणाई केलेली आहे. आणि त्याचबरोबर मंदिराच्या परिसरामध्ये सर्व लाखोच्या हजारोच्या संख्येने भाविक भक्तजन या ठिकाणी दर्शन घेताना आपल्याला दिसतंय बघा. खालच्या साईडला मंदिराच्या बाहेर आहे बघा, समोरच ओटी आपल्याला बघायला भेटते आणि वरती दर्शनाच्या रांगा आहेत ज्या मालवणच्या आहेत.
तर मित्रांनो सगळ्या घरगुती वस्तू आहे जे आपल्याला इथे दिसत आहे. प्रत्येकाची प्राइस आहे ना वेगवेगळी आहे बघा. आणि सर्व कुठल्या लाकडापासून बनवलेले आहे?
सागवान.
पूर्ण सागवान. ओके. हे बघा सगळ्या जुन्या वस्तू आपल्याला परत एकदा आठवणीत आलेल्या आहेत बघा. आणि जर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर आपल्या कट्ट्यावरचे जाते बघा, कट्टा गुरामवाड, पुरुषोत्तम मेस्त्री यांचा कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा आहे. तर तुम्ही हवे असले तिथे आपण जरूर घेऊ शकते बघा.
काय असेल
का बोलता?
Mumbai Pune home delivery,
Mumbai Pune home delivery. Okay
all over Maharashtra कुठे पण ऑर्डर असू दे, डिलिव्हरी दिली जाईल.
okay. हां, तर मित्रांनो चांगलं आहे, इथे आपल्याला जर ऑर्डर करायचं असेल ना तर तुम्ही करू शकताय बघा. पाहूया इकडे बघा लहान मुलांच्या खेळण्याची दुकानं. तर मित्रांनो या ठिकाणी बघा ताटं निघालेली आहेत. हे बघा एकत्र सर्वजण निघाले आहेत.
थांबा.
प्रत्येकजण घरातील ना सर्वजण आता एकत्र येतील आणि ही ताटं निघणार आहेत एकामागून एक. हे बघा
इथे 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 पुढे होते. हा, ये इकडे. बस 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 बस, थांब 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 थांब. तू इथे पुढे, तू इथे पुढे.
मित्रांनो या ठिकाणी आता प्रसादाची ताटं आहे ना निघाली आहेत आणि त्याचबरोबर आता सर्वजण या ठिकाणी एकामागून एक येत आहेत आणि देवीला प्रसाद दाखवल्यानंतर या ठिकाणी जे सर्व जे आंगणे कुटुंबियांकडे जे भाविक भक्त आले असणार ते या ठिकाणी सर्वजण त्याचा प्रसादाचा लाभ घेणार आहेत.
येऊ दे राजा, येऊ दे.
थांबवा इथे, थांबवा इथे, थांबवा इथे जरा 2 मिनिटं, 2 मिनिटं थांबवा फक्त.
आणि बघा प्रसादाची ताटं निघालेली आहेत. या ठिकाणी आता प्रसादाची ताटं ही निघालेली आहेत आणि त्याचबरोबर प्रत्येक आंगणे कुटुंबियाकडून हा प्रसाद हा देवीला त्या ठिकाणी दाखवला जाणार आहे.
पुन्हा एकदा दुकानदार बांधवांसाठी पुन्हा एकदा आम्ही सूचना करत आहोत. श्री भराडी मातेच्या वार्षिकोत्सवाची शोभा वाढण्यासाठी आपण या ठिकाणी आपली जी दुकानं मांडली आहे ती दुकानं घेऊन जाते या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा कचरा होणार नाही, घनकचरा, सुका कचरा किंवा ओला कचरा राहणार नाही याची नोंद घ्यायची आहे.
सर्व आता हे प्रसाद आहे तो देवीला दाखवला जाणार आहे. हे बघा. तर मित्रांनो या ठिकाणी बघा देवीला प्रसाद दाखवल्यानंतर या ठिकाणी सर्व भाविक भक्तजन सुद्धा प्रसादाचा लाभ घेतात. बघा, एक शिक्का असे ना तो प्रसाद मानला जातो बघा या ठिकाणी. मित्रांनो सर्वजण आहे ना प्रसादाची वाट बघतायत. एक शिक्का असे ना तो प्रसाद मानला जातोय बघा. सगळीकडे लाईनच लावलेली आहे बघा. नमस्कार,
हाय, नमस्कार.
काय म्हणताय?
मस्त.
प्रसादाची वाट बघताय?
देवीच्या जत्रेसाठी आलेलो, आता प्रसादाची वाट बघतोय.
हो का? तर मित्रांनो बघा सर्वजण प्रसादाचीच वाट बघतायत. तर धन्यवाद. मित्रांनो जसा देवीला प्रसाद दाखवल्यानंतर सर्वजण भाविक भक्तजन हे या ठिकाणी प्रसादाचा लाभ घेतात. एक शिक्का असे ना आपण सर्वजण त्या ठिकाणी त्याचा लाभ घेतात आणि त्यानंतर घरोघरी या ठिकाणी सर्वजण प्रसादाचा सुद्धा लाभ घेतात. आणि या ठिकाणी बघा सर्वजण भाविक भक्तजन प्रसादाचा लाभ घेत आहेत. बघा लहानापासून मोठ्यांपर्यंत जत्रा म्हटल्यानंतर ही अशी मजा फक्त आपल्या जत्रेमध्ये येते. आणि आंगणेवाडी म्हटल्यानंतर सर्वात मोठी जत्रा असल्यामुळे ना सर्वजण या ठिकाणी त्याचा आनंद लुटतायत बघा.
सर्व अवजारे आहेत, शेतीची असतील किंवा घरामध्ये जे आपण रेग्युलर वापरतो तवा वगैरे आहे बघा, वेगवेगळे प्राईज आहेत.
चलो भाई चलो चलो, कलाकार जा रहे हैं, लड़की अंदर जा रही है, कलाकार अंदर जा रहे हैं. पहला खेल और पहला कमाल चालू.
हाय, नमस्कार नमस्कार नमस्कार. झाला फिरान झाला.
एक जन का टिकट 50 रुपए.
मित्रांनो, आता आपण बाहेरच्या परिसरामध्ये आलो. इकडे बघा भरपूर सारी गर्दी आहे आणि त्याचबरोबर काही जण दर्शन घेऊन आले तर काही जण दर्शन घ्यायला चालले आहेत. इकडे बघा.